नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा तुमचं Yemate All TV या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. मित्रांनो, जिल्ह्यानुसार किती जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा अखेर आलेला आहे त्याची यादी, त्याची प्रत, त्याचा GR आपल्याजवळ आज आलेला आहे. मित्रांनो, या ठिकाणी जिल्ह्याची यादी, शेतकऱ्यांची संख्या या ठिकाणी तुम्ही बघू शकता. बघा, नागपूर जिल्ह्यासाठी 1,12,900 शेतकऱ्यांना पीक विमा आलेला आहे. त्यानंतर भंडारा जिल्ह्यातील 27,302 शेतकऱ्यांना पीक विमा आलेला आहे. त्यानंतर गोंदिया जिल्ह्यातील 60,755 शेतकऱ्यांना पीक विमा आलेला आहे. त्यानंतर चंद्रपूर जिल्ह्यातील 1,25,603 शेतकऱ्यांना पीक विमा आलेला आहे. त्यानंतर गडचिरोली जिल्ह्यातील 24,909 शेतकऱ्यांना पीक विमा आलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, अमरावती जिल्ह्यातील 2,24,915 शेतकऱ्यांना पीक विमा आलेला आहे. मित्रांनो, अकोला जिल्ह्यातील 3,56,029 शेतकऱ्यांना पीक विमा आलेला आहे. मित्रांनो, यवतमाळ जिल्ह्यातील 5,23,345 शेतकऱ्यांना पीक विमा आलेला आहे. मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यातील 68,538 शेतकऱ्यांना पीक विमा आलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, वाशिम जिल्ह्यातील 2,29,608 शेतकऱ्यांना पीक विमा आलेला आहे. मित्रांनो, तुमच्या जिल्ह्याची अपडेट हवी असेल तर कृपया कमेंटमध्ये आपला जिल्हा टाईप करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.